वाढता लागवड खर्च, निसर्गाचा लहरीपणा अशा कारणांमुळे शेती परवडत नसल्याची चर्चा असते. त्यामुळे शेतकऱ्यांनी जोडधंदा अथवा जोड व्यवसाय करावा असा सल्लाही दिला जातो. यवतमाळजवळच्या गोधनी इथले कल्पक शेतकरी निलेश टाके यांनी असाच एक प्रयोग करत आपल्या शेतात पारंपरिक शेतीसोबतच सेंद्रिय खत निर्मिती सुरू केली आणि त्यांचं खत आता दुबईलाही पोहोचलं आहे.
यवतमाळ नजीकच्या गोधनी इथले कल्पक शेतकरी निलेश टाके यांच्याकडे जवळपास 10 एकर शेती आहे. मात्र त्यांनी पारंपरिक शेती करत असतानाच जोड व्यवसाय म्हणून सेंद्रिय खत निर्मितीचा विचारही मनाशी बाळगला आणि त्यासाठी त्यांनी यवतमाळ इथल्या कृषी विज्ञान केंद्रात रीतसर सेंद्रिय खत निर्मितीचं प्रशिक्षण घेतलं आणि खत निर्मितीला सुरुवात केली.
माझ्या शेतामध्ये कृषीवीर फार्मर प्रोड्युसर कंपनी मार्फत पूर्णा गांडूळ खत निर्मिती प्रकल्प या नावाने 2 शेड असून 30 बाय 120चे 2 शेड आहे. 30 बाय 120चे 2 शेड असून त्याच्यात पूर्णतः 50 बेडचा प्रकल्प उभा केलेला आहे. त्याच्यातून निर्मिती हा 150 टनापर्यंतचं उत्पादन तयार होते व ते गाळून झाल्यावर त्याच्यातून 100 ते 120 टन हे चांगल्या प्रतीचं गांडूळ खत उत्पन्नात येते.
सदर खताच्या नमुन्याची कृषी विज्ञान केंद्राच्या प्रयोगशाळेत तपासणी केली असता सदर खताला उत्कृष्ट खत म्हणून मान्यताही मिळाली.
कृषी विभागामार्फत दरवर्षी कृषी महोत्सवाचे आयोजन केले जाते. त्यामध्ये श्री निलेश टाके गोधनी यांनासुद्धा आपण स्टॉल उपलब्ध करून देत असतो. त्या माध्यमातून ते शहरातील तसेच परिसरातील इतर शेतकऱ्यांना गांडूळ खताची विक्री करतात आणि त्यामधून सुद्धा त्यांना भरघोस असा नफा मिळून येतो. विशेषतः शहरामधील किचन गार्डनिंगकरिता सुद्धा त्याचा फार महत्त्वाचा उपयोग होतो.
आज घडीला निलेश टाके आपल्या प्रकल्पातून शुद्ध स्वरूपाचं 100 टन खत निर्माण करत आहेत. यातून त्यांना खर्च वजा करता निव्वळ नफा 4 लाख रुपये इतका मिळतोय. निलेश टाके यांनी निर्माण केलेल्या खताला सर्वदूर मागणी येत असताना चक्क परदेशातून सुद्धा मागणी येते. शासनाच्या कृषी विभागामार्फत त्यांनी निर्माण केलेलं तब्बल 21 टन खत दुबईला नुकतंच निर्यात करण्यात आलं आहे.
माझ्या या प्रकल्पातून कृषी विज्ञान केंद्र व आत्मा प्रकल्प संचालक यांच्यामार्फत व कृषी विभागामार्फत माझ्या खताची एक्सपोर्टरच्या निवडप्रमाणे या खताची जवळपास 21 टन उत्पादन हे दुबईला गेला, याचा मला खूप शेतकऱ्या म्हणून अभिमान आहे व यवतमाळ जिल्ह्याने हा मान पटकवला व विदर्भातून प्रथमच हा गांडूळ खत हे दुबईला गेले, याचा मला खूप आनंद होत आहे.
रासायनिक शेतीचे दुष्परिणाम पाहता आज अनेक जाणकार सेंद्रिय शेतीमधून उत्पादित पालेभाज्या आणि अन्नधान्याला प्राधान्य देत आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी परसबाग, टेरेस गार्डन फुलवणारे असे सर्वजण अशा खताची मागणी करत असतात.
कृषीवीर नावाची शेतकरी उत्पादक कंपनीसुद्धा आज त्यांनी स्थापन केलेली आहे आणि यामार्फत ते मोठ्या प्रमाणामध्ये गांडूळ खत तयार करत आहेत आणि तयार करत असतानाच इतर जिल्ह्यामध्ये, परिसरामध्ये सुद्धा ते शेतकऱ्यांना गांडूळ खत विकत होते. तर अनायसेच एका आपल्याला निर्यातीकरिता एक ऑर्डर आली आणि आपण त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांच्यासोबत संपर्क केल्यानंतर निर्यातदार, शेतकरी आणि आम्ही एकत्र बसून जे काही आपल्याला खत निर्यात करायचं आहे त्या अनुषंगाने 21 टन जे आहे असं त्यांच्यामार्फत आपण विदर्भातून यवतमाळसारख्या जिल्ह्यामधून आपण गांडूळ खत निर्यात केलेलं आहे.
सदर खताच्या पिशव्या भरलेल्या ट्रकला यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी हिरवा झेंडा दाखवून दुबईला जाण्यासाठी मुंबईकडे नुकतंच रवाना केलं. एखाद्या उत्पादनाची परदेशात निर्यात होण्याची ही यवतमाळ जिल्ह्याच्या इतिहासातली पहिलीच घटना म्हणून नोंद झाली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी यवतमाळहून आनंद कसंबे.